नमस्कार मंडळी, कसे आहात? सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला उडदाची डाळ कशी बनवायची झटपट, कारण आता दिवाळी येते, सगळेजण काम करून करून थकले असणार, मग आता लवकर जेवायसाठी काय बनवायचं, तर मग मी तुम्हाला सोपी आणि झटपट पद्धत दाखवणार आहे. आणि ही सालट्याची डाळ घेतलेली आहे मी त्याला 2-3 पाण्याने धुवून घेते. एकीकडे कुकर गरमला ठेवलेला आहे. उडदाच्या डाळीला काय काय साहित्य लागणार आहे, तर मग एक मी मोठा कांदा इथे कटिंग करून घेतला आहे, इथे 2 टोमॅटो कापून घेतले, इथे लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. एकीकडे कुकर गरमला ठेवलं आहे. आता मी त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तेल घालून घेणार. तुम्ही तुमच्या कोणी जास्त तेल जास्त खातं, कोणी कमी खातं, त्याच्याप्रमाणे तुम्ही तेल घालू शकता. आता मी कांदाला लागेल तेवढं तेल त्याच्यामध्ये घातलेलं आहे. छान आपलं तेल गरम होऊ द्यायचं कडकडीमध्ये. आणि मी माझ्या रेसिपी ह्या घरगुती आणि म्हणजे एकदम सोप्या, घरामध्ये जे आपलं साहित्य अवेलेबल असतं तशा तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, म्हणजे एकदम झटपट आणि लवकर होणाऱ्या रेसिपी असतात माझ्या, पण तुम्हाला आवडतात का प्लीज मला कमेंटमध्ये सांगत जा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही तर छान सपोर्ट करताय, माझं चॅनल म्हणजे तुम्ही छान माझे व्हिडिओ पण बघताय, तर मी खूप तुमची आभारी आहे. Thank you so much. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, असेच माझे व्हिडिओ बघा आणि मला सपोर्ट करा प्लीज. मी एक गृहिणी आहे. तर मग आता हे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी घालते, जिरा घातलाय थोडासा. छान असं तडतडलं का आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. म्हणजे खूप लवकर होणार आहे. कोणी आता दिवाळीचं आवरत वगैरे असेल घरामधलं, तर मग आता आपण पटकन काय बनवायचं, तर तुम्ही हे पटकन बनवू शकता, पोळीने आणि भाताने पण खाऊ शकता. आता मी ठेचा घालून घेतला ह्याच्यामध्ये.
छोट्या भुकेसाठी छान आहे. आणि आता थोडीशी थंडी पडते तर मग आपल्या आरोग्यासाठी पण ही डाळ खूप चांगली असते. म्हणजे आठवड्यातून 1-2 वेळा तरी तुम्ही urdachi dal ही खाल्लीच पाहिजे. आपण असं नाही खात आपल्या पोटामध्ये ती अशा प्रकारे जाईल आता. आणि खूप हेल्दी आहे, ह्याच्याने कंबर गुडघे वगैरे काही दुखत नाही असं माझी आई बोलते आणि मी ते तुम्हाला बोलते. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं हिला. आता ह्याच्यामध्ये मी हळद घालून घेते. आता थोडंसं, अगदी थोडंसं लाल तिखट, कारण आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आहे. ठेचा हा प्रत्येकाला माहिती असतो कसा बनवायचा, म्हणून मी काही तुम्हाला दाखवला नाही आहे. आता आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही ही एकदा डाळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. टेस्ट एवढी छान येते ना. आणि माझी मुलगी तर ह्याच्या मस्त 2-3 वाट्या तर फस्त करून टाकते, एवढी आवडते तिला ती डाळ. आणि ही सहसा ना डाळीची टेस्ट सगळ्यात भारी बोलले तर ज्वारीची भाकर असते ना, तिच्याबरोबर छान लागते ही. आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेईल, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. पाणी थोडंसं जास्त घालून घ्यायचं आहे. आता बघा, मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलं आहे मी. तर मग आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया. आणि सालीच्या डाळीने कसं शरीराला प्रोटीन वगैरे मिळतं. आठवड्यातून अशा सालीच्या डाळी पण खाल्ल्या पाहिजे. आणि आता हे थंडीचे दिवस चालू आहेत बोलल्यावर तर मग सगळं हेल्दी हेल्दी खायचं, खूप छान छान खायचं. आता बघा तुम्ही, आता मी कुकरचं झाकण लावून घेते, शिट्ट्या काढते आणि डाळ डायरेक्ट रेडी झाली ना तेव्हा तुम्हाला दाखवते.
आता मी कुकरचं झाकण हे लावून घेते आणि 8 ते 10 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे एकदम परफेक्ट आपली डाळ शिजते. हे बघा, आता मी 8-10 शिट्ट्या काढून घेते आणि तुम्हाला कशी झाली ती डाळ दाखवते.
बघू शकता आपली डाळ किती छान झालेली आहे. मी 10 ते 15 मिनटं शिजून घेतलं आहे. हे बघा, एकदम सुंदर डाळ झालेली आहे. आणि तुम्हाला ही माझी उडदाच्या डाळीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.